जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आषाढी वारी चालू आहे. पंढरपुरी जाण्यासाठी, विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी सगळे वारकरी, जनसामान्य, विठ्ठलाचे भक्त परम आतुरले आहेत. तर हा वारीचा अनुभव प्रत्येकजण आपापल्या परीने घेत असतो आणि ज्यांना जमत नाही ते मानसिक वारी विठ्ठलाचं नामस्मरण करूनही पंढरपुरी पोहोचल्याचा अनुभव घेतात. तर आता आषाढी एकादशी निमित्ताने ही वारी यात्रा चालू आहे. त्यातही आपल्यासाठी मी अक्षर पालखी घेऊन वार पंढरपुराला शब्दांची वारी घे पालखी घेऊन निघालेलो आहे. तर आषाढी एकादशीपर्यंत ही अक्षरसेवा पांडुरंगाच्या चरणी अर्पण करावी असे इच्छा झाली, म्हणून आपल्यासाठी आषाढी एकादशीपर्यंत ही अक्षरवारी घेऊन मी निघालो आहे. आपणही माझ्यासोबत चलावं. आपण करूया पंढरपूर वारी. सादर करतो माझी कविता. गळा तुळशी माला, गळा तुळशी माला हाती एक तारी, ओठी नाम विठ्ठल विठ्ठल जय हरी. गळा तुलस तुळशी माळा हाती एक तारी, ओठी नाम विठ्ठल विठ्ठल जय हरी. नामघोषात भान विसरून आपले, नामघोषात भान विसरून आपले, पंढरपुरी निघाले सारे वारकरी, पंढरपुरी निघाले सारे वारकरी. एक ध्यास मनात हो, एक ध्यास मनात हो, अन्य नसे काही, घ्यावे दर्शन श्री विठ्ठलाचे एकदा तरी, घ्यावे दर्शन श्री विठ्ठलाचे एकदा तरी. भाव हा असे एकच सदा अंतरी, भाव हा असे एकच सदा अंतरी. रोजचेच जगणे हो ज्याचे, रोजचे रोजचेच जगणे हो ज्याचे त्याचे, अन धावाधाव पोटासाठीची सारी. वेळ काढू या आपण यातूनही, वेळ काढू आपणही यातूनही, करूया श्री विठ्ठल दर्शनाची पंढरपूर वारी, करूया श्री विठ्ठल दर्शन पंढरपुराची वारी. आणि या पंढरपूरला जाणाऱ्या वारीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो तो विठ्ठलाचा वारकरी. तन मन धन अर्पण भान विसरून पायी पायी चालणारी हे वारी एक पाहणे खूप मोठा अनुभव आहे. तर या वारकरीवरच कविता लिहिलेली आहे, वारकरी श्रीहरीचा.
नामाचा गोड गजर मनाला भावतो फार. नामाचा गोड गजर मनाला भावतो फार. वाटे मनासी सदा हो कानी पडावा हा गजर, कानी पडावा हा गजर. ज्ञानबा तुकाराम नाम, ज्ञानबा तुकाराम नाम वारीचे गाणे साजरे. ज्ञानबा तुकाराम नाम वारीचे गाणे साजरे. भान हरपून जाते नाम घेता हे साजरे. भान हरपून जाते नाम घेता हे साजरे. भावभक्तीचे घडते दर्शन वारीच्या सोबत. भावभक्तीचे घडते दर्शन वारीच्या सोबत. भवतापाचा विसर, भवतापाचा विसर पडतो वारकऱ्यांच्या सोबत. भाव भवतापाचा विसर पडतो वारकऱ्यांच्या सोबत. हरीच्या रंगात रंगतो, हरीच्या रंगात रंगतो वारकरी श्री हरीचा. हरीच्या रंगात रंगतो वारकरी श्री हरीचा. नाम कल्लोळात या आपणही रंगतो नामात श्रीहरीच्या. नामात कल्लो नाम कल्लोळात या आपणही रंगतो नामात हरीच्या. आपणही रंगतो नामात हरीच्या. जय जय रामकृष्ण हरी पांडुरंग पांडुरंग. हा वारकरी उपक्रम आषाढी एकादशीपर्यंत आपण करणार आहोत. आपले अभिप्राय द्या. हरिनाम पांडुरंगाचं नाम घेऊन आपले अभिप्राय कॉमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही सेवा आपल्या मित्रमंडळीतही शेअर करू शकता. भेटूया नव्या एपिसोडमध्ये श्रीहरीचे अभंग घेऊन. नमस्कार. जय जय पांडुरंग हरी, जय जय रामकृष्ण हरी.